वाढणारे. तापमानाचा पारा चव्वेचाळीस इतका अंशांवरती जाण्याची शक्यता आहे. अकोला राज्यामध्ये सर्वात जास्त हॉट शहर म्हणून सध्या पारा चव्वेचाळीसच्या पार आहे. अवकाळी पावसाचा प्रभाव कमी होत असल्यानं उष्ण लाटेसाठी अनुकूल वातावरण बनत आहे, त्यामुळे उष्णतेचे चटके आता बसले. बुलढाण्यामध्ये मलकापूर नांदुरा दरम्यान काटी फाट्याजवळ मध्यरात्री तीन वाजता भीषण अपघात झालेला आहे. देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांची बस उभ्या ट्रकवरती धडकली आहे. पस्तीस प्रवासी जखमी झालेले आहेत, तिघे गंभीर आहेत. जखमींना तातडीने उपचारासाठी मलकापूरच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. यवतमाळमध्ये बेरोजगार तरुणांची फसवणूक करण्यात आलेली आहे. पार्ट टाइम जॉबच्या नावाखाली सव्वा सहा लाखांनी फसवलेलं आहे. प्रकरणी रिया सानियाल या तरुणीवर फसवणुकीचा गुन्हा दाखल झालेला आहे. फसवणूक करणाऱ्या तरुणीची सध्या शोध मोहीम पोलिसांनी सुरू केलेली आहे. अकोल्यातल्या मूर्तिजापूरमध्ये दुर्मिळ पांढऱ्या चिमणीचं दर्शन झालंय. मूर्तिजापूरमधील राजुरा घाटे या ठिकाणी जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळेच्या परिसरामध्ये ही दुर्मिळ पांढऱ्या रंगाची चिमणी दिसली आहे. या दुर्मिळ पक्षाचं निरीक्षण शाळेतील पक्षीमित्र मनोज लेखनार यांनी केलेलं आहे. ही पांढरी चिमणी अल्बिनो हाऊस स्पॅरो आहे.